लोक नाही स्वीकारणार. लोकांना अपेक्षित विचाराचं धन देणं हे महत्वाचं आहे. एवढाले करोडो रुपये खर्च करून समाज सप्ताह करतो, त्यात लोकपरिवर्तनाची भाषा जर आली नाही तर मला वाटतं खर्च निरर्थक ठरतो. विठाल. स्त्रियांच्या संबंधानं आता सबलीकरण आणि सक्षमीकरण या मुद्द्यावर व्याख्यान आपण ऐकतो, पण वेद प्रामाण्यात विकृतीने मंत्र म्हणतोय. मी वेद प्रामाण्यच बोलतोय, अभंगच त्या अंगाने निवडलेला आहे. पुढे नाम महिमा मी सांगणार आहे. त्यात एक वेदमंत्र असा आला, एभ्यो माता मधुमत् पिन्वते पय पीयूषं द्यौरदितिरद्रिबर्हाः उक्त शुष्मान वृषभरा स्वप्नसस्त्वाम आदित्याम अनुमदा स्वस्तये. काय अर्थ याचा? जगात सर्वश्रेष्ठ आहे माता आणि स्त्री शक्तीला अभिवादन करावं. भद्र म्हणजे कल्याण करणारा वर्ग, तिचं नाव स्त्री शक्ती, तिचं नाव माता. हे वेदाचं परिवर्तनशील वागणं नाही का? मातृदेवो भव म्हणताना स्त्रियांना इथे प्राधान्य दिलं नाही का? भारतीय संस्कृती पितृप्रधान असली तरी मातृत्वाच्या पराक्रमाची यशोगाथा वर्णन करणारी आहे. विठाल विठाल विठाल. म्हणून मी तुम्हाला म्हणो, वेदोखिलो धर्म मूलम वेदाः सर्वहितार्थाय. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद ईश्वराला, परमेश्वराला जाणण्याकरिता निघाली. मी रूपक करतोय, याचा अर्थ असाच असेल अशी माझी प्रौढी नाही. कदाचित एखादा विद्वान, प्रकांड विद्वत कीर्तनकार या अभंगावर त्याच्या बुद्धिमत्तेनं भिन्न भिन्न प्रकाराचे पैलू पाडू शकतात. मी सांगतो असाच अर्थ गृहीत धरू नका, मी एक अंदाज लावतोय. कधी कधी असतं बघा, दमट वातावरण पुण्यात राहील, समुद्र सपाटीच्या लोकांना धोक्याचा इशारा देण्यात आलाय, विदर्भात ढगाळ वातावरण राहील, खानदेशात मुसळधार पाऊस पडेल, असा पुणे वेद विद्यालयाचा अंदाज आहे. तसं प्रत्येकाने मी बोलतो ते करेक्ट आहे असं कधी म्हणू नये. ज्या संतांनी जे लिहिलं त्याचा अर्थ त्यांनाच पक्का ठाऊक आहे. विठाल. हे आपलं अंदाजपत्रक आहे. जसं यत्र यत्र वन्नी तत्र तत्र धूमः, तसं तुमचं माझं अंदाजपत्रक चाललंय. सगळ्या ऐकणाऱ्यांच्या चेहऱ्यांचा भाव मला मानसशास्त्रानं अभ्यासून कीर्तनाच्या चिंतनात फेरबदल करावा लागेल, या तिळमात्र शंका नाही, करावं लागेल. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद चार वेद अपौरुष आहे. थोडं किचकट आहे, दोन मिनिटात पुन्हा मी प्रवेश करतोय तुम्हाला सगळ्याला कळण्याकरता. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे अपौरुषेय वेद.
ब्रह्मदेवाच्या श्वास प्रश्वासातनं बाहेर पडलेले हे वेद, बाहेर पडलेले वेद. ब्रह्मदेवाची उत्पत्ती ज्याचे नाभी कमली जन्म चतुरा नाना, प्रमाण सगळ्यांच्या पाठातलंय, मी अप्रामाण्याने बोलत नाही. विष्णू परमात्म्यापासून निर्मिती देठ कमलदल त्यात उदय ब्रह्म्याचा आणि त्याच्या मुखातून निर्माण झालेले हे चार वेद. पर्यायी मळाचा गणपती जर भारतीय संस्कृतीतल्या पुराणाला मान्य असेल तर मुखातनं प्रश्वास बाहेर पडलेले वेदरूपी पुत्र आपल्याला मानावे लागतील. मावस भाऊ मानता, सावत्र भाऊ मानता, शिव भाऊ मानता, जवळचा मानता, गुरुबंधू मानता, तर मग एवढे जवळचे न मानता आपल्याला असं दुष्ट दुर्जनपणाचं काम करता येणार नाही. हे चार जण ब्रह्मदेवाचे पुत्र, विष्णू परमात्म्याचे नातवंड. ब्रह्मदेव सदैव विष्णू परमात्म्याचं गुणान गात गात असायचा. त्यामुळे मुलांना असं वाटलं, बाबा आम्हाला तरी त्या स्वरूपाला एक दिवस दाखवावं, कसं स्वरूप बघू तरी द्या, आम्ही पण तिथे येतो. म्हणून हे चार जण करांगळीला धरून ब्रह्मदेवासह वर्तमान क्षीरसागरात आले. तेव्हा सगळ्यांच्या श्लोक पाठातला आहे, शांताकारं भुजगशयनम पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. इकडे आदिनाथ, तिकडे एकनाथ, हरिहरा भेद नाही नका करू वाद. विष्णू परमात्म्याला चार जणांनी अवलोकन करून पाहिलं आणि बोलता बोलता मौनावले, शांत बसले. परमात्म्याने फक्त स्मितहास्य केलं. बासमती तांदळासारख्या धवल शुभ्र दंत पंगती देवाच्या पाहिल्या, कुरळ्या केसाची बट पाहिली, गालावरची खळी पाहिली, पीत पितांबर पाहिला आणि जे चार जण बोलण्याकरता गेले होते ते थांबले, मौनावले. पैठणच्या एकनाथ महाराजांनी हरिपाठात वर्णन केले, वेद जाणो गेला, वेद जाणो गेला, वेद जाणो गेला पुढे मौनावला, वेद जाणो गेला पुढे मौनावला,
वेद जाणो गेला पुढे मौनावला, वेद जाणो गेला पुढे मौनावला,
वेद जाणो गेला पुढे मौनावला,
वेद जाणो गेला पुढे मौनावला, वेद जाणो गेला पुढे मौनावला.
ते गुह्य
तुझे नावे कैसे, नावे कैसे, नावे कैसे हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता.
वेद जाणण्याकरता गेला. मौनावला म्हणजे बोललाच नाही असा त्याचा अर्थ नाही, बोलता बोलता थांबला, मर्यादा पाळली. एखाद्या गायकाला नाही म्हटलं म्हणजे त्याला येत नाही असा त्याचा अर्थ नाही, इतरांना चान्स देणे वा मर्यादा पाळणे असा त्याचा अर्थ आहे. कीर्तनात बसणारा वर्ग वेडा असतो असा त्याचा अर्थ नाही, त्यांना कळत नाही असा त्याचा अर्थ नाही, पण कळू नये नारदाच्या गादीची या परंपरेची ती मर्यादा पाळतात, मर्यादा पाळतात. असं चार जणांनी ईश्वराची मर्यादा पाळली आणि विधिमुखाच्या ऐवजी निषिद्ध मुखानं बोलायला सुरुवात केली आणि तो बोलू लागला, वेद जाणो गेला पुढे मौनावला. पण त्यांनी अंतिम टप्प्यात सांगितलं, वेद मंत्राच्या आरंभाला सुरुवातीला सुरुवातीचा मंत्र आहे हरि ओम नमो भगवते वासुदेवाय. आधी नमः नमस्कार, भगवते वासुदेवाय, हरि ओम. कर्म संपलं, कर्म संपलं, मंत्र संपले, कर्माची सांगत आहे. अंतिम टप्प्यात विष्णू स्मरणात परिपूर्णता हरये नमः. श्रीमद भागवत सुरू करत असताना सुद्धा जन्माद्यस्य यतः वयादी तरतात सुरुवात, पण भागवत झाल्यावर शेवटी पहा तुम्ही, शेवटी विष्णू स्मरणात परिपूर्णता हरये नमः. म्हणजे भगवंताच्या नावाविना तरुणोपाय नाही. वैदिक मंत्रवेत्ता किती घनपाठी वैदिक मंत्रवेत्ता असला आणि त्याच्या वेद पूर्ण पाठ असला तरी त्याला नावं घ्यावे लागतात, केशव, नारायण, माधव, गोविंद इत्यादी. आणि कर्म झाल्यावर पुन्हा नारायणाचं स्मरण करावं लागतं. भगवत चिंतनाविना पर्याय अजिबात नाही. नामदेवराय म्हणाले, वेदाध्ययन करीशी तरी वैदिकच होसी, परी वैष्णव न होसी आरेजना. नामा म्हणे नाव केशवाचे घेशी तरीच वैदिक होसी आरेजना. एवढा अधिकार भगवंताच्या नावाचा आहे. आणि त्या नावाचा जयघोष वेद जेव्हा करू लागले तेव्हा त्यांनी सगळ्या जगाला सूचना दिली, तुम्ही तुमच्या कंठात भगवंताचं नाव धारण करा. अभंगाचं पहिलं चरण.
वेद जया गाती चारी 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 वेद जया गाती.
त्याचे नाम धरा कंठी, त्याचे नाम धरा कंठी, न करी आणिक आयत, न करी आणिक.
पहिलं एक दृष्टांत देतो, म्हणजे मंडपातलं वातावरण चेंज होऊन जाईल, बदल होईल. क्लायमेट बदलावं तसं वातावरण बदलून टाकतो एकदाच.